सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गावभाग केशवनाथ मंदिरजवळ बंद वाड्यामध्ये दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवताच सांगली शहर पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स पथक दाखल झाले. घटनेस स्थळी दाखल होऊन मृतदेह बाहेर काढला. मृतदेह किमान एक महिने ते दीड महिना इतका कालावधीचा असावा. मृतदेह पुरुष जातीचा असून मताचे वर्णन बेवारस पूर जातीचे, अंदाजे वय चाळीस ते पन्नास वर्ष, प्रेत शरीराचा भाग चढलेला व हाडांचा सापळा दिसत असलेल्या स्थितीत केशवनाथ मंदिरजवळ पडका चौगले वाडा, गावभाग, सांगली येथे मिळून आला आहे. सदर मयताच्या अंगावर या बायाचा गोळ गला गळ्याचा टी शर्ट कुजलेला, हाफ बरमोडा, डाव्या पायाच्या घोट्याजवळ काळा दोरा बांधलेला असा मृतदेह मिळून आला आहे. तरी सदर वर्णनाचे कोणाकडे मिसिंग अगर काही माहिती असल्यास सांगली शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. तसेच या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप, अमर तेलसंग इत्यादी मृतदेह रेस्क्यू करून सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे.